आम्हाला मस्जिदीवाल्या लोकांना मस्जिदी ओपन करून दिल्या तो हिंदूच्या संघटना कुठे गेल्या? आम्हाला पाणी नाही, आम्हाला काय सोय. आता म्हणतात ना हिंदू हिंदू हिंदूचा सण, आम्ही सुद्धा हिंदू आहेत हो, आम्ही सुद्धा हिंदू आहेत.
रामराम मित्रांनो, मी mk karale. रात्रीचे बघ बघू शकता की साडेसात वाजत आलेत आणि मी जो आहे तो सध्या आहे हा इकडचा परिसर दाखवा जरा. C S C S M T Chhatrapati Shivaji Maharaj terminus जवळ आहे आणि इथनं मराठा आंदोलकांशी जरा गप्पा गोष्टी करता करता किंवा हा सगळा परिसर पाहता किंवा एकंदरीतच या आंदोलनाला भेट दिली नंतर भेट दिल्यानंतर इकडनं जात असताना ही सर्व मंडळी या ठिकाणी भेटली. या आंदोलनाबद्दल किंवा त्यांच्या ज्या काही व्यथा आहेत त्या मांडण्यासाठी हा जो काही व्हिडिओ या ठिकाणी बनवतोय आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ वर्षा बंगल्यापर्यंत नेण्याची जिम्मेदारी ही तुमची असणार आहे. तर काय नाव आहे आणि कुठून आलात?
मी कदम युवराज सर हिंगोलीहून आलेला आहे. माझं गाव हिंगोली जिल्ह्याचे करंजाळा गाव आहेत. आमच्या गावातून आंदोलनासाठी कमीत कमी म्हणजे एक एक वेळाची फळी आलेली आहे, आता तिसरी वेळाची एक फळी आलेली येणार आहे आणि आम्ही कमीत कमी शंभर ते दीडशे जण आलेले आहेत इथं.
गावाकडं काय म्हणजे उद्योग वगैरे काय तुमचा?
आमचा शेती उद्योग आहे गावाकडे आणि आम्ही शेतकरी आहेत. बा शेतकरी कुटुंबातील सर्व असल्यामुळे आणि आमचं म मूळ म्हणजे आम्ही कुणबी आहेत, परंतु आमच्या आ, आमच्या याच्यामध्ये हैदराबाद गाजेमध्ये आमचा उल्लेख कुणबी केलेला आहे आणि काळाच्या ओघानं त्याचा कुणबी म्हणजे मराठा हा म एकमेव आहे, म्हणजे कुणबी आणि मराठा एकच आहे. परंतु आम आम्हाला जे ओबीसीतून आरक्षण आहे ते आरक्षण आम्हाला बे नाही, त्याचा काही बेनिफिट आम्हाला भेटत नाही. तसेच आम्हाला शिक्षणामध्ये सुद्धा आम्ही एक नंबरला असून आम्हाला सर्वात जास्त मार्कसुद्धा लागतात आणि आम्हाला सर्वात जास्त फीसुद्धा भरावी लागते. शिक्षणासाठी आम्हाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे, कारण आमचे विद्या आमचे जे पाल्य आहेत ते पाल्य पुढे भविष्यासाठी त्यांच्या आरक्षणासाठी आरक्षणाची गरज आहे. कारण कारण की नोकरीमध्ये सुद्धा आमचा टक्का घसरत आहे आणि हा टक्का घसरण्या हा टक्का वाढवण्यासाठी तसेच आम्ही किती दिवस शेती करणार, कारण शेती आमची ज्यावेळेस पहिले आम्हाला दहा एकर शेती होती, आज आमच्याकडे दोन एकरसुद्धा शेती नाही आणि शेतीला पूरक व्यवसाय करायला गेला तर सरकारचा पाठिंबासुद्धा नाही. यामुळे आम्हाला सक्त आरक्षणाची गरज आहे.
घरी मुलं वगैरे असतील, शिक्षण वगैरे चालू असेल त्यांचं?
हो आहे ना, चालू आहे. आणि त्याच्यासाठीच म्हणलं की आम्हाला शिक्षणामध्ये सुद्धा एक नंबरात मार्क घ्यायला लागतात आणि फीस भरायला सुद्धा एक नंबरात, म्हणजे आम्हाला दोन्ही कोण मारा, एक तर अभ्यासा बी करा आणि फीस बी भरा, तुम्हीच मार्क घ्या आणि तुम्हीच फीस भरा. याच्यामध्ये आमचं खूप नुकसान होत आहे. आणि आमच्यापेक्षा कमी मार्क असणारे म्हणजे आमच्या विद्यार्थी आमच्या मुलापेक्षा कमी मार्क असणारे साहेब व्हायले आणि आमचे घरी बसायले. आज आता स उदाहरणार्थ सांगायचं म्हणलं तर कालच एक I I टीचा न रिझल्ट लागला, त्याच्यामध्ये की सातशे छप्पन मार्कवाला आमचा घरी आहे, म्हणजे सातशे सत्तावन्नला रिझल्ट लागला आणि ओ बी सीमध्ये तीनशे शहाऐंशीवाला हा विद्यार्थी आज I I टीमध्ये लागला. म्हणजे इतकी दु याच्यामध्ये इतकी तफावत आहे की जो सातशे छप्पनवाला मिसाईल तयार करू शकेल पण सा तीनशे छ्या शहाऐंशीवाला मिसाईल करू शकणार नाही, कारण त्याची बुद्धिमत्ताच कमी कमी आहे ना. आणि आम्ही बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा चांगले असून आम्हाला आम्हाला म्हणजे मागे टाकले जाते, कारण आम्हाला याच्यामध्ये एकच आम्हाला याचा पर्याय आहे की आरक्षण. आरक्षण असल्यानंतर आमची परिस्थिती सुधरेल आणि आमच्या लेकराबाळाचं सुद्धा सुख होईल.
ज्याप्रमाणे आपण जसं की जरांगे पाटलांनी अल्टिमेट दिला होता दोन महिन्या पहिले की बाबा मुंबईला आंदोलन होणार आहे रिझर्वेशनबद्दल किंवा आरक्षणाबद्दल, तर त्यावेळेस जी काही तयारी कशा प्रकारची केली होती?
तयारी म्हणजे की आम्ही दादांनी ज्यावेळेस सरकार स्थापन झालं त्यावेळेस दादाचा निर्णय होता की आपण आंदोलन करावे, परंतु सरकारनं सांगितलं की आम्हाला तीन महिन्याचा वेळ द्या. आज सरकार स्थापन होऊन सात महिने झाले तरी दादांनी दोन ते तीन महिन्यापूर्वीच अगोदर सरकारला सांगितलं होतं की आम्ही एकोणतीस ऑग एकोणतीस ऑगस्टला की म इथं उपोषण करणार आहे. तर सरकारने सुद्धा आम्हाला याच्यामध्ये पहिले एक दिवस अजिबात सहकार्य केलं नाही. म्हणजे ज्यावेळेस मराठे आठ सतराशे एकसष्टमध्ये पानिपतचं युद्ध होतं त्यावेळेस रसद तोडली होती, तसेच सरकारनं सुद्धा आमच्याबरोबर इतका जुलूम केला पहिल्या दिवशी की आमचीसुद्धा रसद तोडली होती. म्हणजे आम्हाला पाण्या वाचून आणि अन्ना वाचून तरसवलं होतं सरकारनं. म्हणतात ना इतिहासाची पुनरावृत्ती होते, अशी इतिहासाची पुनरावृत्ती आम्ही मराठ्याच्या याच्यामध्ये स्वतः दोन हजार पंचवीसला पाहिलेली आहे.
बरं, काही लोक म्हणतात की मराठी श्रीमंत वगैरे आहेत आणि काही मराठी गरीब अस आहेत, तर काही मराठी गरीब श्रीमंत आहेत, तर श्रीमंत मराठ्यांना आरक्षणाची गरज काय वगैरे अशा काही टिक टिपण्या वगैरे करत असतात, त्याबद्दल काय?
आता श्री प्रत्येकच समाजामध्ये श्रीमंत गरीब हा भेद आहेच, त्यांना सुद्धा आरक्षणाचा लाभ आहे. आता ज्याला श्रीमंताला आरक्षण नको तुम्ही घेऊ नका ना. अहो जे मुळात गरीब आहे त्यांना आरक्षणाची आवश्यकता आहे ना, त्यांना त्यांना आरक्षण घ्या. तुम्हाला तुम्ही स्वइच्छेनं आरक्षणाचा लाभ घेऊ नका, तुम्ही स्वतः सांगायचं आम्हाला आरक्षण नको. अहो रा ते सर्व श्रीमंत लोक आहेत. आता याच्यामध्ये कोणी म्हणतं आम्ही शहाण्णव कुळी आहेत, आम्ही कोणी आहेत, काय काय लोक असं म्हणतात अरे शहाण्णव कुळी कोणीच नाही तर सर्व कुणबीच आहेत. तुम्ही तुमच्या स्वतःच्या राजकीय भा याच्यासाठी भांडवलासाठी शहाण्णव कोळी हे ते लावायले. आणि एक वेळेस असं होतं की आमचा क्रा मुख क्रांती मोर्चा होता त्यावेळेस हे शहाण्णव कोळीवालेच होते का, त्यांनाच फक्त स्टेजवर प्रवेश होता. आज त्यांना फक्त स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी हा जरांगे पाटलांनी त्यांनी विरोध केलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला आरक्षणाची गरज नाही. अरे बापा, चार पाच बोट बोटावर मोजणे मोजणारे लोक सोडले तर बाकीचा सर्व समाज भरडला जात आहे ना याच्यामध्ये, आणि तुमच्यामुळे समाजाचं नुकसान होत आहे. त्या त्या जे जे लोक म्हणालेत का आम्हाला आरक्षण नको, अरे बाबा तुम्ही घेऊ नका ना, तुम्हाला कोण सांगितलं की घ्या, आम्हाला आरक्षणाची गरज आहे ना, आम्ही घेऊ शकतो, तुम्ही घेऊ नका.
बरं, मूळ जिम्मेदार तुम्हाला काय वाटतं? फक्त इ- आता सध्याचं सरकार फडणवीसच का त्यामध्ये मराठा समाजाचे काही का आमदार खासदार ते पण कसं काय, म्हणजे काय या गोष्टीकडे कसं बघता?
आता मूळ जबाब जबाबदार म्हणजे आपले सरकार तर आहेत, पण त्याच्यामध्ये असणारे आमचे जे आमदार आहेत त्या आमदारांना सुद्धा थोडीशा झोपेतून जागा व्हायला पाहिजे, कारण समाज पेटलेला आहे. तुम्हाला जर गावामध्ये कुठं फिरायचं असेल किंवा गावगाड्यामध्ये चालायचं असेल तर ज्यावेळेस तो आपले ज्यावेळेस मागच्या वर्षी आपण कसं गावबंदी केली होती तशीच गावबंदीसुद्धा तुम्हाला अजूनसुद्धा भोगावं लागेल. याचे परिणाम तुम्हाला पुढच्या वेळेस राजकारणामध्ये भोगणे लागतील.
बरं, इथं आल्यानंतर तुम्ही म्हणले की सोय वगैरे झाली नाही किंवा जी काही व्यवस्था आंदोलकांची केली नाही केली नव्हती, नेमकं कशा प्रकारे पहिला दिवस होता तुमचा इथं आल्यानंतर?
इथं आल्यानंतर आम्ही पाहिलं की इथं आल्यानंतर दादा उपोषणाला बसले आणि दादांना सांगितले की आपापल्या दादांना आम्हाला आदेश दिला की तुमच्या गाड्या मुंबईकरांना त्रास होत आहे, तुमच्या गाड्या रस्त्यावर आहेत, इकडे आहेत, तुम्ही काय करा की गाड्या व्यवस्थित लावून या जिथं जिथं पार्किंग दिलेली आहे सरकारने. एकदम सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस एका ठिकाणी सुद्धा एका ठिकाणी फक्त वाशीला एका ठिकाणी मसाला मार्केटमध्ये तेवढीच पार्किंग होती, तिथे राहण्याची सोय नव्हती. पावसाळा दिवस आहे, पाऊस तर धो धो मुंबईला पडणारच हे आम्हाला माहीत होतं, आम्ही आमच्या तयारीने आलो होतो, परंतु तिथे राहण्याची सुद्धा सोय नव्हती, पाणी पिण्याची सुद्धा सोय नव्हती. म्हणजे सरकारनं इतका पहिल्या दिवशी अत्याचार केला की इंग्रजाचा जे जनरल डायर म्हणतात का, जनरल डायरनं जितका जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये जितका अत्याचार केला नसेल तितका आम्हाला उपाशी मारण्याचा प्रयत्न केला. मग ज्यावेळेस आंदोलक जास्त उग्र झाले त्यावेळेस आम्हाला त्या आंदोलकांनी थोडंसं मंत्रालयापाशी थोडंसं आंदोलन केलं. त्यावेळेस कुठं सरकारनं म्हणजे आय जी साहेबसुद्धा आमच्याकडे आले, म्हणजे बाबा की आंदोलन करू नका, तुम्ही इथं रस्ता रोको करू नका. तर त्यावेळेस आम्ही आय जी साहेबाला सुद्धा सांगितलं, बाबा आमची काहीतरी पा पोटा पाण्याची सोय पाहिजे. तर आय जी साहेबांसुद्धा आम्हाला म्हणले काहीतरी करू ता, परंतु आय जी साहेबांना तीन घंटे दोन घंटे काहीच केलं नाही. त्यानंतर जास्तच आंदोलन आंदोलक पेटले. त्यानंतर दादा जे आमचे अंतरवलीचे पांडुरंग दादा तर काही सरपंच आल्यानंतर फक्त अवघ्या दोन सेकंद अवघ्या पाच मिनिटामध्येच आंदोलक बाजूला झाले. दादाने सांगितलं की तुम्ही बाजूला व्हा, तुमची सगळी सोय करायला येईल. म्हणजे आमचा नेता फक्त एकच आहे, दादा. दादाचा जो आदेश येईल तोच आदेश आम्हाला, आम्ही बाकी कोणाचाच नाही. आय जी साहेब असो का मुख्यमंत्री साहेब असो, आम्हाला आमचा नेता म्हणजे दादाच आहे.
बरं, सध्याच्या या आंदोलकां आंदोलन जे होतंय या पार्श्वभूमीवर काही का असे राजकीय मंडळी आहेत का ते ओबीसी मराठा किंवा इतर जे काही वातावरण आहे ते ढवळण्याचा प्रयत्न करतायत, तर खरंच ग्रामीण भागामध्ये असं का असतं का?
तसं काहीच नाही, कारण आम्ही खुद्द ग्रामीण भागामधले आम आम्ही आता ज्यावेळेस इकडे येऊ लागलो त्यावेळेस आमचे ओबीसी बांधवसुद्धा आम्हाला वाटा लावायला होते, म्हणले विजय होऊनच या तुम्ही. त्यांनी सुद्धा आम्हाला त्याची स्वतः वर्गणी दिली की बाबा तुम्हाला आम्ही सुद्धा, आम्हाला जसं आरक्षण आहे तसं तुम्हाला सुद्धा पाहिजे, तुम्ही सुद्धा आरक्षण, तुम्हाला आरक्षण काळाची गरज आहे. जसं आमचा वाट्याचं तुम्ही खायनात म्हणलं, कोणीच कोणाच्या वाट्यानं खायना, तुम्ही तुमच्याच वाट्याचं खाली म्हणले.
असं ओबीसी बांधव म्हणतात. आणि गावगाड्या आता हे काही राजकीय लोक आहेत ते स्वतःची पळी पोळी भाजून घेत आहेत. ते म्हणतात की कुणबी म आपल्या ओबीसी आणि मराठा बांधवामध्ये तेढ आहे. अजिबात तसं काहीच नाही. आज बी गावगाड्यामध्ये जर त्याचं काय काम पडलं तर आम्ही त्यालासुद्धा चहा पाहतो, ते आम्हाला का चहा पाहतात, काम पडलं एकमेकाचे कामं करतो आम्ही. त्याचे जे सुद्धा आम्ही शेतामध्ये काम करतो ते सुद्धा आमच्या शेतामध्ये काम करतात. इतका आमचा एकोपा आहे. त्याची अर्धी भाकर आम्ही खातो, तो आमची अर्धी भाकर खातो. आम्ही जर डब्बा नाही आणला तर तो आम्हाला डब्बा देतो. इतकी आमची चांगली परिस्थिती आहे, म्हणजे हे असले आमचे संबंध आहेत. आणि त्यांना त्यांना एक विशेष आनंद होतो की तुम तुमच्या इथं तुम्हाला तुमच्या समाजाला एक ज म्हणजे असा नेता भेटला की जो इमानदार आहे. तो नेता म्हणजे त्या नेत्यासकट पाहून तरी तुम्ही काय करा, याला हे करा. ते सुद्धा आमच्याबरोबर आले आहेत. काय ओबीसी बांधव आमच्यासोबत आलेले आहेत आहेत.
खरी गोष्ट. तर एकंदरीतच ज्यावेळेस आंदोलक या ठिकाणी आले, आंदोलन चालू झालं, तर बऱ्याच अशा काही गोष्टी या ठिकाणी ऐकण्यात आल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून की मुंबईकरांना कुठेतरी थोडाफार त्रास झाला वगैरे नाही का असं काय. तर मुंबईकरांना काय सांगाल किंवा या गोष्टीबद्दल काय बोलाल?
न मुंबईकरांना स सु सुरुवातीला तर सॉरी, परंतु आमच्या भविष्याच्या आमच्या लेकराच्या भविष्याची लढाई आहे ही. तर याच्याबद्दल तुम्हाला एक विनंतीच करतो मुंबईकर भावांनो की आमचे हे जे येणारे लेक माणसं आहेत ते गोरगरीब शेतकरी कष्टकरी आहेत. याच्यातल्या नव्वद टक्के लोकांना प एकदाच ब सुरुवातीलाच मुंबई पाहिली आहे ती. आणि एवढ्याला उंच उंच तुमच्या बिल्डिंग आहेत ना, त्या फक्त त्यांनी टी व्हीमध्ये पाहिल्या आहे. एवढ्या जसे उंच बिल्डिंग आहेत तसं तुमचं घरं तुमचे उंच असेल तसं तुमचं मनसुद्धा तुम्ही मोठं करा. आणि जे आंदोलक आहे त्यांना घोटभर पाणी आणि अर्धी भाकर देण्याचा प्रयत्न करावा. आणि ही त्यांच्या कारण त्यांच्या भविष्याची लढाई आहे, त्याचं भवितव्य याच्यावर अवलंबून आहे. म्हणून मुंबईकर बांधवांनी माझ्या हा संदेशाकडे थोडंसं लक्ष द्यावे.
बरं, आरक्षणचा विषय आला की फडणवीस येतात, त्याचबरोबर सरकार येतं, त्याचबरोबर आता एकनाथ शिंदे सुद्धा या सगळ्या गोष्टीमध्ये आपण पाहिले की लास्ट टाइम वाशीपर्यंत आल्या, वाशीपर्यंत आपलं जे काही आंदोलन आलं किंवा जे काही मोर्चा आलता, त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी मध्यस्थी करत किंवा जी काही चर्चा करून जरांगे पाटील आणि सगळे आंदोलक त्यानंतर रिटर्न गेले. पण मात्र आता काय आत्ताची जी काही सध्या परिस्थिती काय नेमकी?
सध्या परिस्थिती अशी आहे की आम्हाला ज्यावेळेस आम्ही वाशीला आलो होतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला लेखी दिले की तुम्हाला आम्ही आरक्षण लागू करू आणि तुमचे जे अटी आहेत ते सर्व शर्ती आम्हाला त्यांना अधिनियम काढला आणि नंतर आम्हाला सांगितलं की याच्यावर हरकती आल्यात. अहो, प्रत्येक कायद्यावर हरकती आहेत, तुम्ही त्याचा काय विचार करायले? प्रत्येक कायद्यावर हरकती आहेत. सरकार सांगते की आम्ही हा कायदा आणला, त्याच्यावर सुद्धा आमची जनतेची हरकत आहे.
आता तुम्ही तीन बिल होते, ते तीन बिल सरकार केंद्र सरकारने जाहीर केली होती, त्यांना सुद्धा सरकार यांना हरकती होत्या, तरी तुम्ही ते आपलं बिल मांडू लागले. परंतु ज्यावेळेस सातशे शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या म्हणजे ते सुद्धा पंजाबमधले आमचे भाऊच आहेत शेतकरी, आम्ही शेतकरी भाऊच आहेत. आका मा म्हणजे भारत देश हा कृषीप्रधान आहे, भारत देशाची अर्थव्यवस्था कृषी कृषीवर अवलंबून आहे. त्यांनी जेव्हा आंदोलन केलं त्यावेळेस कुठंतरी ते तीन कायदे रद्द झाले, म्हणजे त्याच्यावर हरकत होती ना. पण तसंच आता कोण्या प्रत्येक कायद्यावर हरकती आहेत आणि सरकार मग तो कायदा रद्द करू शकते का? नाही. अहो त्याच्यापेक्षा जास्त सरकारनं फक्त आम्हाला नाहरकती दाखवल्या त्यांनी का काय दाखवायचं? आम्ही नाहरकती किती पाठविल्यात? नार नाहरकती म्हणजे आता मी स्वतः हिंगोली जिल्ह्यातून कमीत कमी पंधरा लाख नाहरकती पाठवलेल्या आहेत, मी पोस्टानं आलेल्या आहेत माझ्या नाहरकती. आणि तुम्ही चार पाच नाहरकतीवर कुठं हे करायले, आपल्या हरकतीवर कुठं नाहरकतीचा विचार करायले, कारण बहुसंख्य लोकांच्या नाहरकती झालेल्या आहेत ना. आणि याच्यामुळे काय झालं की आमच्या गोरगरीब जनतेचं आणि शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. काल एकनाथ शिंदे साहेबांना जर प्रश्न सोडविला असता मागच्या वेळेस तर आम्हाला हे आंदोलन करण्याची वेळ बी आली नसती.
आरक्षणाच्या अनुषंगानं म्हणा का या आंदोलका आंदोलनाच्या अनुषंगानं तरुणांना काय मेसेज द्याल तुम्ही? आपल्या मराठा समाजातील तरुण असेल, त्याचबरोबर ओबीसी समाजातले तरुण असेल, एकंदरीतच आपल्या समाजातील जे तरुण आहेत जे एकमेकांसोबत नेहमी ज्यांचं जे काही समजा दळणवळणाच्या गोष्टी असतील किंवा दैनंदिन जीवन ते जगत असतात, त्यांना काय मेसेज द्याल?
आता याच्या संदर्भात सांगतो की तरुण हा देशाच्या भविष्य असतो म्हणतात. प्रत्येक तरुणाने ओबीसी बांधव आणि मराठा बांधव हे सर्व एकच आहेत आम्ही. आणि आमच्यामध्ये संदेश द्यायचा सांगायचं म्हणलं की प्रत्येकाच्या कोणी त्यांचा हक्क असला तरी बी आम्ही लढायला येणार, आमचा हक्क असला ते आम्हाला साथ द्यायला, तसं आम्ही सुद्धा त्यांना त्याच्या हक्कासाठी कधी बी भविष्यामध्ये जर त्यांना गरज पडली तर आम्ही अर्ध्या रात्री उठून येण्याचे येऊ येऊ येतो.
जाता आता थोडासा एक छोटासा प्रश्न आहे. आता मराठा समाजातल्या आमदारांनी, खासदारांनी, बऱ्याच बऱ्याच राजकीय पुढाकारांनी या आंदोलनाला सपोर्ट केला आहे, पण मात्र काही असे राजकीय क्षेत्रातले व्यक्ती आहेत का ते मराठा असून सुद्धा या आंदोलनाला ते सपोर्ट करत नाही किंवा त्यावरती टिप्पण्या करतात किंवा एकंदरीतच जरांगे साहेबांबद्दल किंवा इतर सगळ्या गोष्टीबद्दल ते टिप्पण्या करत असतात, तर काय म्हणाल?
अहो कसं आहे, ती एक म्हण आहे ना, जातीसाठी माती खाते माणूस, त्याप्रमाणे यांना आपल्या जातीचा काहीच अभिमान नाही. आणि त्यांनी स्वतःच्या जातीला आपल्या स्वतः अंतर्मनावर हात ठेवून बोलावं की खरंच आपण आपल्या जातीसाठी लढत आहोत का? आपण आपल्या जातीचा आपल्या जातीचे आता एवढे लोक येलेत, आता कमीत कमी आपल्या मुंबईमध्ये सर्व मराठा बांधव दोन कोटी मराठा बांधव आहेत आणि तिसरी आमची आता दुसरी फळी येण्याच्या एक कोटी रस फळी येण्याच्या मागे, कारण आमच्या इकडं आता म्हणतात ना हिंदू हिंदू हिंदूचा सण, आम्ही सुद्धा हिंदू आहेत हो, आम्ही सुद्धा हिंदू आहेत. तुमच्या हिंदूच्या संघटना कुठे गेल्या? आम्हाला पाणी नाही, आम्हाला काही सोयी नाही, तर आम्हाला मस्जिदीवाल्या लोकांना मस्जिदी ओपन करून दिल्या तो हो. ज्यांना आपण सांगतो की तुम्ही आमचे हे नाही आहो, तेच खरे.
कारण त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि ह्या लोकांनी जे राजकीय लोक आहेत का, जे म्हणतात की जरा विरोध करत आहेत, त्यांनी स्वतःच्या अंतर्मनामध्ये झाकून ठेवा की खरंच आपण मराठा आहेत का. त्यांनी जर एवढंच लक्षात ठेवलं की आपण मराठा, आपल्या अंतर्मनाचं ऐकलं, माणूस जगामध्ये सर्वाला खोटं बोलते बा, मनाला खोटं बोलते.
आता शेवटचं आंदोलन अजून किती दिवस चालेल हे अजून काही निश्चित नाही. हे आंदोलन चार दिवस बी चालू शकतं किंवा बरेच दिवस बी चालू शकतं, त्याबद्दल आपण बोलू नाही शकत. तर आपल्या एक मिनिट बोला.
वेळोवेळी सरकारला सगळ्या प्रकारची वेळ देऊन सण जर सरकार तेरा महिन्यात आमच्या मराठा समाजाच्या मागण्या मंजूर करू नाही शकत आणि छत्रपतीच्या काळात कधीही जातीवाद झाला नाही. छत्रपतींनी बारा बलुतेदार, त्यामध्ये मुस्लिमसुद्धा होते. मग त्या लोकांनी हे छत्रपतीपेक्षा मोठे वाया चालले का की ते छत्रपतींचं हिंदुत्व मान्य करणार नाही? छत्रपतींनी जे सांगितलेलं आहे आम्हाला की तुम्ही मोठे भाऊ आणि बाला बलुतेदार छोटे भाऊ, पण मग कुठेतरी जाती जाती झुंजवायचं आणि आपल्या राजकीय पोळ्या भाजायच्या, आपल्याला आरक्षण द्यायचं नाही मराठा समाजाला, तर मग ओबीसीला पुढं करायचं. अहो एक टाईम अयोध्यापर्यंत, महाराष्ट्रात अयोध्यापर्यंत जो हाके देवेंद्र फडणवीसांचा ड्रायव्हर राहतो आणि तोच हाके ओबीसींचं आंदोलन सांभाळतो. मग याचा अर्थ काय समजायचा की मराठा समाजाला आरक्षण नाही द्यायचं आहे म्हणून या सगळ्या गोष्टी चालू आहे का? मग एक तर द्यायचं असेल तर तुम्ही कुठेतरी कायद्यात तरतूद आणा आणि तुमचं आहे एका दिवसात सकाळच्या काळ सकाळच्या क्षणात तुम्ही एका दिवसात कोर्टाची ऑर्डर घेऊन सण सरकार बसवू शकतंय. मग एवढा समुदायाला झुलत का ठेवलेलं आहे? एका दिवसात आदेश घ्या आणि आम्हाला आरक्षण घोषित करा ना. जय जिजाऊ, जय शिवराय. आमची एकच मागणी आहे, जोपर्यंत मनोज दादा जरांगे पाटील भूमिकेशी ठाम आहे आणि आम्ही त्यांच्याबरोबर पूर्ण ताकदीने संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज हा मरा मनोज दादा जरांगे पाटलांबरोबर आहे.
तर या सगळ्या आंदोलनामध्ये एक अशी घोषणा आहे का ती घोषणा नेहमी मी ऐ ऐकत आलो, आतापर्यंत फिरलोय.
एक मराठा
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय.